दोन दिवसापासून माझी जरा तब्येत वाईट असल्यामुळे मी जरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालोय, I V करवायला लागलेलो.
Prakash आंबेडकरांचा मुलगा Sujat Ambedkar रुग्णालयात, प्रकृती स्थिर. वंचितचे नेते Prakash Ambedkar यांचा मुलगा Sujat Ambedkar यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते.
पण सर्व कार्यकर्त्यांना मी एक गोष्ट सांगतो की काळजी करायची काही गरज नाही.
त्यांना उन्हाचा त्रास झाल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
मी ठीक आहे. डॉक्टरांनी दोन दिवस फक्त विश्रांती आणि रेस्ट घ्यायला सांगितली होती. पण आपण सर्वांनी काम थांबवू नका.
मात्र सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे.
आपण सर्वांनी जिद्दीने ज्या पद्धतीने काम चालू आहे त्या पद्धतीने काम करायला लागा.
अकोल्यातून Prakash Ambedkar Lok Sabha निवडणूक लढणार आहेत. या लढतीत आंबेडकर यांना निवडून आणण्यासाठी वंचित कार्यकर्त्यांसह Sujat Ambedkar यांच्याकडून वडिलांचा जोरदार प्रचार सुरू आहे.
मला जरी एक तीन चार दिवसाची रेस्ट सांगितली असेल तरी मी चौदा तारखेपासून जयंतीच्या दिवसापासून जोरदार कामाला लागेन आणि I will be back in action.
अकोल्यात गेल्या एक आठवड्यापासून चांगलाच उष्मा वाढला आहे.
आणि आपण सर्वांनी काहीही काळजी करण्याचं गरज नाहीये, प्रचारामध्ये मागे हटण्याची गरज नाही आणि आपण ही जिंकत आलेली इलेक्शन आता हरायची नाही म्हणून सर्वांना जिद्दीने कामाला लागायचं.
सध्या अकोल्यातील तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. या तापमानाचा फटका Sujat Ambedkar यांना बसला आहे.
दोन दिवसापासून माझी जरा तब्येत वाईट असल्यामुळे मी जरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालोय, I V करवायला लागलेलो.
रुग्णालयात दाखल झालेल्या Sujat Ambedkar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे, माझी तब्येत चांगली आहे, काळजी करण्याचं कारण नाही.
पण सर्व कार्यकर्त्यांना मी एक गोष्ट सांगतो की काळजी करायची काही गरज नाही.
मी आंबेडकर जयंतीपासून पुन्हा प्रचारात सहभागी होणार आहे, असा संदेश Sujat Ambedkar यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे.
मी ठीक आहे. डॉक्टरांनी दोन दिवस फक्त विश्रांती आणि रेस्ट घ्यायला सांगितली होती. पण आपण सर्वांनी काम थांबवू नका.
तसेच प्रचारात खंड पडू देऊ नका, असं त्यांनी म्हटले आहे.
आपण सर्वांनी जिद्दीने ज्या पद्धतीने दोन दिवसापासून माझी जरा तब्येत वाईट असल्यामुळे मी जरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालोय, I V करवायला लागलेलो. पण सर्व कार्यकर्त्यांना मी एक गोष्ट सांगतो की काळजी करायची काही गरज नाही. मी ठीक आहे. डॉक्टरांनी दोन दिवस फक्त विश्रांती आणि रेस्ट घ्यायला सांगितली होती. पण आपण सर्वांनी काम थांबवू नका. आपण सर्वांनी जिद्दीने ज्या पद्धतीने काम चालू आहे त्या पद्धतीने काम करायला लागा. मला जरी एक तीन चार दिवसाची रेस्ट सांगितली असेल तरी मी चौदा तारखेपासून जयंतीच्या दिवसापासून जोरदार कामाला लागेन आणि I will be back in action. आणि आपण सर्वांनी काहीही काळजी करण्याचं गरज नाहीये, प्रचारामध्ये मागे हटण्याची गरज नाही आणि आपण ही जिंकत आलेली इलेक्शन आता हरायची नाही म्हणून सर्वांना जिद्दीने कामाला लागायचं.